मित्रांनो, बैलगाडी शर्यत क्षेत्रातील कोहिनूर, आज दोन कोहिनूर आपल्याला भेटलेले आहेत मित्रांनो. ट्रिपल हिंद केसरी गौतम बाया काकडे देशमुख आणि इकडे प्रसिद्ध बैलगाडी मालक निसर्ग गार्डन कात्रज सप्त हिंद केसरी सुंदर बैलाचे मालक तात्या भेटलेले आहेत. तात्या, कसं वाटतंय आज?
छान आहे मैदान पळायला.
आज सुंदरला घेऊन आलाय का?
हो, आणलं की.
कोणाबरोबर पायरा आहे? बर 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 बर. भैया, कोणाला घेऊन आलाय आज?
मॅगी आणि आपला नकऱ्या.
नकऱ्या. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा आणि सुंदरसुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई यांचा सिकंदर 8181 सुद्धा मैदानात आला आहे आणि मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे तो पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई यांचा रायफल 8181 सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो, फोंडशिरसचा शिवा पण आलाय. कुणाबरोबर पायरा आहे आज? गावाला. बरं, चला शुभेच्छा दादा. नमस्ते.
नमस्कार.
आज कुणा घेऊन आलाय?
पक्ष.
पक्ष आलाय मित्रांनो. आज कुणाबरोबर पळणार आहे?
काजलवर.
काजल बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान धीरज शेठ भांडवलकर यांचा बादल सुद्धा मैदानामध्ये आलाय. आज कुणाबरोबर पायरा दादा? शेटला येतात का आज? मित्रांनो, सासवडवरनं बैल आलाय बघा. चला शुभेच्छा दादा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
विठ्ठल राधा किसन आगळे.
आगळे. हां, मला वाटतं नारायणपूरमध्ये भेटला होता तुम्ही. छत्रपती संभाजीनगर आला. आज कुणाला घेऊन आलाय?
रुस्तमान कोहिनूर.
रुस्तम आणि कोहिनूर पण आलाय. कशी पैरे येतात?
आज घरचाच बाहेर.
घरचाच पहिला, घरचीच गाडी पळणार आहे का? बरं मित्रांनो, रुस्तम आणि कोहिनूर पण आलेला आहे. चला शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो, हा कोहिनूर आहे, रुस्तम बरोबर पळणार आहे. ते आज कुणाला घेऊन आलाय?
सरदार.
सरदारचा पैरा कोणाबरोबर आहे? कुठला? गोडोलीचा राजधानी एक्सप्रेस बलमा बरोबर आहे. वा वा दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक जगदीश बापू शिंदे भेटलेले आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज पिस्टन लक्ष.
लक्ष. आणि पायरा पायरा कोणाबरोबर आहे?
लक्ष बरोबर.
लक्षाबरोबर, म्हणजे घरा गावातल्या गावातच पायरा झालाय. वा वा वा, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हाच तो सरदार आहे जो आपल्या राजधानी एक्सप्रेस बलमासोबत पळणार आहे. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक अमित शेठ भाडळे आलेले आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज सरपंच आणि शंभू.
कसे पैरे आहेत? सरपंचला कोणाचा पायरा आहे, शंभूला कोणाचा पायरा आहे?
सरपंचला आपला ते समीर भाई यांचा माणिक आहे.
माणिक आहे, इस्लामपूरचे.
हो.
हा, आणि शंभूला?
आणि शंभूला रायफल 81.
रायफल 8181, म्हणजे तीच मोठी गाडी ज्याने फ्लॅट जिंकला होता.
कासेगावात.
कासेगावाला. वा वा. मैदान कसे दादा?
मैदान एक नंबर आहे, नियोजन एक नंबर आहे, काय अडचण
एक नंबर. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्ते. आज जरा शंभूचा रुबाब खतरनाकच दिसतोय, आज ऍक्टिव्ह आहे खूप. काय वाटतंय तुम्हाला आज?
मला वाटतं काहीतरी होईल आज.
होईल ना काहीतरी?
काय असं वाटते.
वा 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 वा. मित्रांनो, शंभू पण आलाय आणि सरपंच सुद्धा आलाय. सरपंच, चला दादा, शुभेच्छा. मित्रांनो, महाराज पण आलाय. कुठलं गाव?
अंधारवाडीकरांचा महाराज.
हा, बरं बरं. अंधारवाडी, तालुका जिल्हा काय?
हे कराड. उमरज उमरज बसलं.
कराडच आहे का? बरं, कुणाबरोबर आहे हे महाराज पायरा?
महाराष्ट्र पाहिजे आपला गरुडा, मांगड्या त्यांचा गरुडा.
मांगडे तात्यांच्या बरोबर आहे. वा वा, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, तुम्ही पाहता आज सकाळपासून मी सगळे युट्यूबवर दाखवतोय. का दाखवतोय? कारण की काहीतरी भविष्यात आता चांगलं घडणार आहे त्याच्यामुळे. आणि आपल्या समवेत आहेत बैलगाडी शर्यत क्षेत्र ज्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून दाखवलं ते आम्ही त्यांना हिंद केसरी यूट्यूबर म्हणतो, ते म्हणजे आमचा सँडी दादा आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना अंकित यूट्यूबची जी संघटना आहे त्याच्या अध्यक्ष आहेत. सँडी दादा, खूप लवकर आलायस, काय सांगशील आज?
आज तरी तुमच्यापेक्षा कमीच लवकर म्हणायचं.
<laughs> आता बघा मित्रांनो, 8:30 वाजलेले तर सँडी दादा सुद्धा लवकर आलाय आमचा आज एवढ्या लांबनं.
तुमचं कारण काय होतंय माहितीये का, सगळे युट्यूबर एवढ्या लांब नाही येतात आणि कष्ट बघू शकता. म्हणजे आता कॅमेऱ्याच्या पाठीमाग आहेत धुमाळ सर, ते बी लवकर. तुम्ही किती वाजता आलाय?
मी 4ला निघालो, 6:30 5च्या दरम्यान आलो.
म्हणजे कष्ट आहे, त्या कष्टाला अप्रिशिएट केलं पाहिजे. आणि सगळी चांगली युट्यूबर मिळून काम करतात आणि काम करण्यापेक्षा ही बैलगाडा शर्यत जगापर्यंत पोहोचवतात असं मला वाटतंय. चांगलं आहे, तुम्हाला बी शुभेच्छा.
शुभेच्छा. आज सगळे आलेले आहेत युट्यूबर, मुंबईचे आपले सगळे बांधव युट्यूबर पण आलेले आहेत आणि ह्यांना तुम्ही ओळखता, आमची कसूर भरून काढतात.
सगळे सगळे काय आमचं
इकडे कराड भागामध्ये मी नसलो की हे व्हिडिओ टाकतात.
चांगलं
आमचे KG बैलप्रेमी कैलास गायकवाड नाव आहे दादांचं.
कैलास गायकवाड. हा.
काय सांगाल आज कसं आहे मैदान?
आज काय मैदान एकदम खट्ट आहे. मागच्या वर्षी पण एक नंबर मैदान झालेलं, या वर्षी पण एक नंबर मैदान होणार, कारण ही मैदान सँडी दादाला माहित आहे, एक नंबरच होतं.
हां हां हां, एक नंबर.
नाही, बैलाचा कस आहे
कसं आहे उराटीचं रान?
आणि उराटीचं रान आहे ना, त्यामुळे कसं सगळा चढ असल्यामुळे आज ताकदीची बैल बघा राहणार.
आज सगळे बैल मालक बघायला मिळणार आहेत, सगळे युट्यूबर भेटायला मिळणार आहेत, सगळे
हो हो, आज सगळी, आज मुंबईची सगळ्या साईडचे युट्यूबर आलेत, केतन भाऊ पण आले.
सगळे आलेत.
ते
ह्या सीझनचा शेवटचं एक शेवटून
शेवटचं आणि
चांगलं,
टॉपचं चांगलं.
टॉपचं मैदान आहे.
त्याच्यानंतर पावसाळा लागेल. म्हणजे तुम्हाला सांगतो, बैलगाडी शर्यत कसं कुटुंब आहे तुम्हाला आज कळेल की सगळी लोक
हां,
आज सगळी सगळी एकत्र येते आज.
एकत्र युट्यूबर येतात, एकत्र येतात आणि एक चांगल्या पद्धतीचं वातावरण तुम्हाला इथं पाहायला भेटेल.
चालतंय सँडी दादा, धन्यवाद. नमस्ते, नाव काय तुमचं दादा?
नमस्ते. सुभाष दुबळे, कातरखटाव.
कातर खटाव. आज किती वडापाव विकणार दादा?
जेवढे होतील तेवढे.
पण रेकॉर्ड करणार का?
रेकॉर्ड करायचा विचार आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
अच्छा अच्छा.
लय लय वर बसला टेकडावरती, काय भानगड आहे मोहिल शेठ?
बसले आज मैदान बघ.
कसं काय मैदान कसं दिसतंय? मित्रांनो बघा, सुंदर अशी टेकडी, पेडगावच्या मैदानाची, पुसेगावच्या मैदानाची आठवण झाली आणि स्वतः बैलगाडी मालक आज मस्तपैकी टेकडावरती बसलेत. का आज बकासूरला किती वाजता घरनं निघाला तुम्ही? का मुक्कामाला होता इथं?
नाही, सकाळी 3ला भरला बैल.
3 वाजता. बरं, 3 वाजता भरला. आणि किती वेळ, कितीला किलोमीटर आहे?
हे 200 असेल.
200. बरं, आज कुणी नियोजन केलंय, कसं काय?
आज दादांनी नियोजन केलं.
कुठले?
रवी दादा.
रवी दादा. काय चाललंय रवी दादा? निवांत आहे. नियोजन पायऱ्या कोणाचं आहे सांगा आता. नका लपू आता, बस झालं की.
पळताना दिसेल ना.
हा, पळताना नाही यार राव, प्रेक्षक आतुर आहे बरं का, युट्यूबचं प्रेक्षक आतुर आहे.
मलाच नाही अजून पायरा सांगितला.
नक्की का? बरं बरं. अजून मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका निनामगावकरांचा सुंदर पण आलेला आहे मित्रांनो. दादा, आज कोणाबरोबर पायरा आहे?
माहित नाही आम्हाला.
नक्की का? दादा नमस्ते. आज कोणाला घेऊन आलाय? LP Laxmiputra.
Lakshmi.
बरं बरं. आज कोणाबरोबर पाळणार LP?
Bharat.
Bharat कुठला आपला? सप्तहिंद केसरी. मित्रांनो, सप्तहिंद केसरी भारत बरोबर आज LP पाळणार आहे. आणि आपलं गाव प्रॉपर? येवला, नाशिक ना? नाशिक. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मामा नमस्ते. आज कोणकोणती बैल आहेत तुमची?
नाही, सुंदर नाही.
सुंदर आहे का? आणि वजीर आहे. बरं बरं बरं. कसं पैर आहे काय?
काय पहिले मला सांगता येणार नाही, मीच काय आज
सगळं सगळं हे आहे आज. हं? चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हाच तो LP आहे जो आपल्या सप्तहिंद केसरी भारतसोबत पाळणार आहे. दादा चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक, महान भारत केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी, हरण्या बैलाचे मालक बबलू शेठ. आम्ही त्यांना बबलू भैया म्हणतो. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे हरण्याचं?
आज हरण्याचं नियोजन वादलच्या जोडीला आहे.
वादळ कुठलं, मानगरचं कुठलं?
मानगरचं वादल, कारण ज्या पण आम्ही वेळेला वादलला घातलेला आहे त्यावेळेस त्यांनी गुलाला आम्हाला पात्र केले.
निश्चित तुम्हाला दादा गुलाल भेटो. शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, महान भारत केसरीचा मानकरी हरण्यासुद्धा आलेला आहे बघा.